तुम्ही जर कोकणी फिशचे शौकीन असाल तर हे रील तुमच्यासाठी आहे. खवय्यानो, आता कोकण आपल्या सांगलीत अवतरलेलं आहे. सांगलीच्या NP फिशच्या माध्यमातून ग्राहकांना मासे पुरवताना fishfry तसंच तयार फिशची मागणी लक्षात घेऊन मूळ सांगलीकर असणाऱ्या आणि सध्या अमेरिका तसंच पुण्यामध्ये स्थायिक असणाऱ्या मेवण्या मेवण्यांनी एक अभिनव संकल्पना आपल्या सांगलीत आणलेली आहे, कोकणी कट्टा बाय ॲरोविज. या ठिकाणी तुम्हाला फिशच्या विविध डिशेस, ज्यामध्ये fishfry, fish curry, curry on rice तसंच फिशच्या विविध प्रकारच्या अनेक डिशेस मिळतील. इतकंच नव्हे तर दर महिन्याला कोकणी कट्टा लॉन्च करणार आहे नवीन डिश. इथल्या NP फिश मधून मासे खरेदी करा आणि कोकणी कट्टाच्या लाईव्ह किचन मधून तुम्हाला हवी ती डिश बनवून घ्या.
सांगलीकरांना आता कोकणात जायची गरज नाही. आम्ही कोकणी पद्धतीनं इथे fish बनवतो.
माशांच्या सोबतच या ठिकाणी देवगडचे खास कोकणी प्रॉडक्ट सुद्धा इथं उपलब्ध असणार आहेत. तुम्ही माशाचे शौकीन असाल तर कोकणी कट्टाला जरूर भेट द्या आणि माशाच्या फॅनना आठवणीने हे रील फॉरवर्ड करा.